श्री स्वामी समर्थ सर्वांना. खूप दिवसांपासून माझी इच्छा होती की अक्कलकोटला जावं, परंतु काही कारणास्तव जाणंच होत नव्हतं. तर मी ठरवलं की अक्कलकोटला नाही तर पळसदरीला तरी जाऊन यावं, म्हणून मी रविवारी पळसदरीला गेले होते. नमस्कार, मी आहे स्वाती. स्वामी भक्ती दोन हजार पंचवीस या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पळसदरी हे र महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील खोपोलीजवळ आहे. लोणावळा आणि कर्जत या मधल्या भागात सह्याद्री पर्वतांमध्ये हे वसलेलं र निसर्गरम्य ठिकाण आहे. स्वामी समर्थांनी येथे बावीस दिवस वास्तव्य केले होते, त्यामुळे एक पवित्र जागा ही आहे. तसंच ही धबधबे आणि ट्रेकिंगसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. तरी तुम्ही पळसदरीला पोहोचू शकता. तुम्ही स्वतःची कार घेऊन जाऊ शकता, पळसदरीला उतरून जाऊ शकता पंधरा मिनटं वॉकिंग डिस्टन्सवर, किंवा कर्जतला उतरून तुम्ही शेअर रिक्षाने सुद्धा पोहोचू शकता. डोंबिवलीवरून आठ सव्वीसची ट्रेन पकडून मी पळसदरीला पोहोचले. साडेनऊ वाजले होते. पळसदरीला मी येथे उतरले होते. स्टेशनपासून पंधरा मिनटं वॉकिंग अंतरावर पळसदरी स्वामी समर्थांचं मठ आहे. मठाकडे जाताच मला गोमातेने दर्शन दिले. हे आहे श्री स्वामी समर्थ यांचं पळसदरी येथील मठ. समोरून हे मठ असं दिसतं. रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी होती. कर्जतला जाण्यासाठी ऑटो लागलेले असतात. शेअर ऑटो तुम्हाला कर्जतला पोहोचवतो. आतमध्ये गेल्यावर प्रथम मी पाय धुतले. तिथे नळ अवेलेबल आहे पाय धुण्यासाठी. नंतर ही दुकानं आहे, तिथे तुम्ही सामान घेऊ शकता. फूल, प्रसाद सर्व तिथे अवेलेबल आहे. मठाच्या आतमध्ये गेल्यावर तुम्हाला रांगेत दर्शनासाठी लागावं लागतं. तिथे गेल्यावर प्रथम तुम्हाला तीर्थरूप दादासाहेब, ज्यांनी हा मठ मठ सुरू केलेला आहे, त्यांच्या समाधीचे दर्शन घेऊन पुढे जावे लागतं. स्वामींचे दर्शन केलेले आहे ते इथे बसून जप करू शकतात, पोथी वाचू शकतात. येताना बरेच भाविक भक्त मला भेटले. प्रत्येकाला काही ना काही स्वामींचा अनुभव आलेला आहे. काहींना आलेला पण नव्हता, तरीसुद्धा ते स्वामींकडे आलेले होते की जेणेकरून त्यांच्या प्रॉब्लेमवर काहीतरी सोल्युशन, काहीतरी आशेचा किरण मिळणार. बरेच जण आपला विश्वास व्यक्त करण्यासाठी सुद्धा इथे दर्शनासाठी आलेले होते. आतमध्ये एकदम छान पवित्र आणि शांत वातावरण.
गुरुकक्षात जाताच तुम्हाला पादुकांचे दर्शन होतं. नंतर स्व गणपतीचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. नंतर स्वामींची जी चांदीच्या रूपातली मूर्ती आहे त्याचं दर्शन झाल्यावर विठोबाच्या रूपातले स्वामींची तुम्ही दर्शन घेऊ शकता. नंतर स्वामींचा शयनकक्ष म्हणून तिथे मूर्ती आणि फोटो आहे, तिथे सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता. अतिशय शांत आणि पवित्र वातावरण तिथे होतं. नंतर मी तिथे जप करण्यासाठी मठामध्ये बसले, तिथे जप केला. तिथे तुम्हाला जपमाळ अवेलेबल आहे. तुम्ही पोथी घरून घेऊन जाऊ शकता आणि तिथे तुम्ही पोथी वाचू शकता. सर्वजण जप करत होते, ध्यान करत होते. वातावरण अगदी छान आणि पवित्र वाटत होतं.
गावातील भाविक भक्त एका ठिकाणी जमून स्वामींचं ध्यान करत होते. पडल्यावर स्वामींची उत्सव मूर्ती तुम्हाला दिसेल. त्या बाजूलाच प्रसाधनाची सोय केलेली आहे. पडल्यावर दुकानांमध्ये स्वामींच्या मूर्ती दिसल्या. अतिशय आकर्षक मूर्ती तिथे अवेलेबल आहे. माळा, पुस्तकं सर्व काही अवेलेबल आहे. एक नामजपासाठी जपमाळ घेतली. स्वामींच्या मूर्तीसमोर डोळे मिटून बसले असता एक वेगळीच शांती अनुभवायला मिळते. प्रसादाचे फलक तिथे लावलेले आहे. शनिवार, रविवार, गुरुवार, पौर्णिमेला महाप्रसाद असतो. त्यानुसार तुम्ही प्लॅन करू शकता इथे यायला. एक वेगळाच अनुभव. जागोजागी पाणी आणि उदाचे स्प्रिंकलर लावले आहे. त्याने वातावरण अगदी पवित्र वाटतं. तर बारा वाजता स्वामींची आरती होते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री.
आरती झाल्यानंतर स्वामींना नैवेद्य दिला जातो, त्यासाठी असं वाजवतात. आरती झाल्यानंतर ध्यान मंदिराकडे गेली. इथे मंदिराच्या खाली ध्यान मंदिर आहे. त्यात ज्यांना ध्यान करायचं आहे ते ध्यान करू शकतात. ध्यान मंदिरात पूर्ण शांतता आणि अंधार होता आणि सर्व ध्यान करत होते. तिथे पण एक स्वामींची मूर्ती आहे जी अतिशय आकर्षक अशी आणि पवित्र वाटते. नंतर बाहेर येऊन गाभाऱ्याचं दर्शन घेऊन पुन्हा मी महाप्रसादासाठी रांगेत लागले.
प्रसादाचं ताट हातात घेतल्यावर
घेतल्यानंतर पंक्ती होत्या, पुरुषांसाठी वेगळ्या, स्त्रियांसाठी वेगळ्या. जेवण झाल्यावर तुम्हाला स्वतःचं ताट स्वतःच धुवायचं होतं आणि ते दिल्यानंतर तुम्ही बाहेर निघू शकता. त्यांना प्यायचे पाणी पण अवेलेबल करून दिलेले होते. बाहेर पडल्यावर अतिशय निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दिसतं.
एक दिवस स्वामी समर्थांच्या मठात घालवल्यावर वाटलं खरंच स्वामी आहे आणि मनातला कल्लोळ शांत झाला.
बाहेर पडल्यावर कर्जतसाठी शेअर ऑटो अवेलेबल असतात किंवा तुम्ही पळसदरी स्टेशनला वॉकिंग डिस्टन्सवर असल्यामुळे तिथे जाऊनसुद्धा ट्रेनने परत जाऊ शकता. रस्त्यात छान गावाकडचं वातावरण होतं. तिथे विहीर होती, जुनं कौलारू घर होतं. नंतर भाविक चालले होते आपापला अनुभव शेअर करत एकमेकांसोबत.
त्यावर असं वाटलं सगळ्या चिंता हरवल्या, स्वामींची नजर पडली आणि सगळं जीवन नवीन उमेदीने भरून गेलं.
कालकाईचं मंदिर सुद्धा आहे, तिथे सुद्धा दर्शन घेतलं.
क्षेत्र पळसदरी हे एक तीर्थस्थान नसून एक अनुभव आहे. जर तुम्हाला कधी जीवनात शांतता हवी असेल तर एकदा तरी इथे भेट द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.